तर तुमचं अन्नपूर्णा किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण Annapurna kitchenमध्ये गोड आळूच्या वड्या करणार आहोत. तर इथे गोड आळूच्या वड्या करण्यासाठी मी इथे गूळ घेतलेला आहे, साधारणपणे 1 वाटी गूळ घेतलेला आहे. आणि इथे मी हे जे पाणी उकळत ठेवलेलं आहे, तर हा जो उकळता पाणी आहे हा तर आपल्या या बाउलमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचा आहे. आणि साधारणपणे मी इथे 1.5 ग्लास पाणी घेतलेला आहे. आणि गरम पाण्यामुळे काय होतं, हा जो गूळ आहे लवकर मेल्ट होतो. आणि इथे मी इडलीचा भांडा घेतलेला आहे स्टीम करण्यासाठी. तर इथे आपल्याला सर्वप्रथम 2 ग्लास पाणी ॲड करायचं आहे. 2 ग्लास पाणी ॲड केल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 लिंबाची फोड ॲड करायची आहे. आणि तुम्ही इथे बघू शकतात की इथे प्लेट आहे, ती प्लेट आपल्याला या स्टीमच्या भांड्यामध्ये ठेवून द्यायची आहे. आणि मी वरतून थोडंसं ऑइल ॲड करून छान मस्त या प्लेटला व्यवस्थित लावून घेणार आहे. आणि त्यानंतर झाकण ठेवून मी म्हणजे मंद गॅसवरती मी छान मस्त हे जे पाणी आहे गरम करून घेणार आहे, म्हणजे आपल्या आळूच्या वड्या लवकर स्टीम होऊ शकतील. आता इथे मी आळूची पानं घेतलेली आहेत. तर ही जी आळूची पानं आहेत तर ही आळूची पानं आपल्याला अशी फोल्ड करून घ्यायची आहेत. तर सगळी पानं अशी एक एक करून फोल्ड करून घ्यायची आहेत आणि 3 ते 4 पानं आपल्याला एकत्र करून छान मस्त असं बारीक चिरून घ्यायचं आहे. आणि ही आपण ज्या पद्धतीने आळूच्या वड्या करतो ही अगदी सोपी पद्धत आहे, अगदी झटपट आणि पटकन अशी होते, जास्त वेळ अजिबात लागत नाही. तर इथे मी अशा पद्धतीने नाईफच्या साहाय्याने इथे याच्या आळूच्या वड्या आहेत छान मस्त बारीक कट करून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे अशा पद्धतीने छान मस्त आळूच्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. आणि इथे मी 12 पानं घेतली होती, 12 पानं आळूची 12 पानं मी बारीक चिरून घेतलेली आहेत. तर इथे तुम्ही बघू शकतात गरम पाण्यामध्ये जे गूळ आहे तो छान व्यवस्थित मेल्ट झालेला आहे. आता इथे गोड आळूच्या वड्या करण्यासाठी लागणारे साहित्य आहे. इथे आपण आळूची पानं चिरून घेतलेली आहेत. हे आहे गुळाचं पाणी. त्यानंतर एक बाऊल भरून मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. एक बाऊल भरून इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर गुळाचं पाणी, मीठ आणि त्याचनंतर आलं, लसूण आणि कढीपत्ता, खोबरं आणि शेंगदाणे. शेंगदाणे खोबरं मी भाजून घेतलेलं आहे. आणि त्या मसाल्यामध्ये हळद, लाल तिखट आणि गरम मसाला. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की मी एक बाउल भरून तांदळाचं पीठ, एक बाउल भरून बेसन पीठ हे समान समान घेतलेलं आहे. आणि ते शेंगदाणे आणि खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि थंड झाल्यानंतर आपल्याला ग्राइंडरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे, खोबरं, आलं, लसूण आणि कढीपत्ता ग्राइंड करून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की माझ्याकडे मिरची नाही आहे म्हणून मी यामध्ये मिरची ॲड केली नाही. जर तुमच्याकडे मिरची असेल तुम्ही मिरचीसुद्धा ॲड करू शकतात. तर छान अशा पद्धतीने आपल्याला हे ग्राइंड करून घ्यायचं आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. आणि अजून एक गोष्ट सांगेल की इथे माझ्याकडे मिरची नाही म्हणून मी मिरचीऐवजी लाल तिखट ॲड करणार आहे. तर इथे मी ताट घेतलेलं आहे. ताटामध्ये बारीक चिरलेली आळूची बारीक चिरून घेतलेली आळूची पानं ॲड करायची आहेत. त्यानंतर आपल्याला थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे. तांदळाचं पीठ ॲड करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये बेसन पीठ ॲड करायचं आहे. तर असं थोडं आपलं म्हणजे थोडे थोडे स्पूननी छान पसरून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि आपण जो कूट करून घेतला होता खोबरा आणि शेंगदाणे तोसुद्धा ॲड करायचा आहे. ॲड केल्यानंतर आपल्याला यामध्ये हळद, लाल तिखट आणि गरम मसाला ॲड करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपण जो गुळाचा पाणी करून घेतला होता तो आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे थोडं थोडं करून. तर आणि तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, कमी जास्त. आणि ही खूपच सोपी पद्धत आहे. तर आता आपल्याला इथं गुळाचं पाणी ॲड करून घ्यायचं आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेल तुम्हाला की गुळाचं पाणी आपल्याला आवश्यकतेनुसार ॲड करायचं आहे. तर थोडं थोडं गुळाचं पाणी ॲड करून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. म्हणजे थोडं गुळाचं पाणी, थोडं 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 तांदळाचं पीठ, थोडं बेसन पीठ, असं थोडं थोडं ॲड करून आपल्याला छान मस्त आपण जसं कणिक मळतो तसं कणिक मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकतात की मी अगदी सगळं थोडं थोडं ॲड केलेलं आहे. तर मी हे पूर्ण आपण जसं कणिक मळून घेतो त्याप्रमाणे त्या पद्धतीने मी पूर्णपणे हे मळून घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकता जसं छान मस्त कणकेसारखं मळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं 2 चमचे ऑइल ॲड करायचं आहे आणि छान व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आणि हाताला आपल्याला ऑइल लावून घ्यायचं आहे. म्हणजे हे जे आपण हे जे मळून घेतलेलं आहे म्हणजे हे जे सारण आहे आपल्या हाताला अजिबात चिटकणार नाही. आता तुम्ही बघू शकता मी इथे आळूच्या पानांचे छान मस्त असे 3 रोल करून घेतलेले आहेत. आपलं पाणीसुद्धा गरम झालेलं आहे. आता आपल्याला या स्टीमच्या भांड्यामध्ये हे जे 3 रोल आहे ट्रान्सफर करून घ्यायचे आहेत आणि 20 मिनटं वाफ द्यायची आहे. खरं म्हणजे 10 मिनटातच सॉरी 20 मिनटात 20 मिनटं वाफ द्यायची आहे. 20 मिनटामध्ये आळूच्या वड्या खूप छान सुंदर अशा शिजतात, म्हणजे स्टीम होतात. पण इथे मी 20 मिनटाऐवजी मी 25 मिनटं वाफ देते, एक्स्ट्रा 5 मिनटं वाफ देते. म्हणजे आळूच्या वड्या पूर्णपणे व्यवस्थित शिजतात, कुठेही अशा कच्च्या राहत नाही. आता तुम्ही बघू शकता 20 मिनटं झालेले आहेत. झाकण काढून घेऊया. इथे आपल्या इडली इथे आपल्या आळूच्या वड्या छान मस्त स्टीम झालेल्या आहेत. या आळूच्या वड्या थंड करून घ्यायच्या आहेत आणि थंड करून झाल्यानंतर आपल्याला या फ्रीजमध्ये ठेवायच्या आहेत आणि फ्रीजमध्ये आपल्याला 3 तास या आळूच्या वड्या ठेवायच्या आहेत. आणि 3 तासानंतर आपल्या या आळूच्या वड्या बाहेर काढून आपल्याला ह्या आळूच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. आणि मी तुम्हाला सांगेल की आपण आळूच्या वड्या फ्रीजमध्ये का ठेवल्या, त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे असं की तुम्ही बघू शकतात या आळूच्या वड्या व्यवस्थित कट झालेल्या आहेत, कुठेही चुरा झालेला नाही, कुठेही तुकडा पडलेला नाही. म्हणून फ्रीजमध्ये ठेवण्याचा एक मोठं कारण हेच आहे की आळूच्या वड्या छान व्यवस्थित कट करता येतात. आता इथे मी तेल गरम केलेलं आहे. त्या तेलामध्ये आपल्याला या आळूच्या वड्या छान मस्त तळून घ्यायच्या आहेत. अशा ब्राऊन कलरच्या होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. आणि जर तुम्हाला तळायच्या नसतील तर तुम्ही फ्राय पॅनमध्ये किंवा तव्यावरती अगदी थोडंसं तेल टाकून तुम्ही दोन्ही साईडून खूप छान मस्त तुम्ही अशा ब्राऊन होईपर्यंत तुम्ही फ्राय करू शकतात. तर इथे मी अशा प्रकारे सर्व आळूच्या वड्या छान मस्त तळून घेतलेल्या आहेत. आणि या आळूच्या वड्या खूपच सुंदर अशा छान लागतात, गोड, तिखट आणि कुरकुरीत लागतात, कारण आपण यामध्ये तांदळाचं पीठ ॲड केलेलं आहे. तांदळाचं पीठ आपण का ॲड करतो, कारण आळूच्या वड्या छान मस्त कुरकुरीत व्हाव्या. आणि तुम्ही बघू शकता हे तुम्ही अशा पद्धतीने आळूच्या पानांचे रोल करून तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. जेव्हाही तुम्हाला लागत्या तुम्ही थोडं थोडं आळूच्या वड्या कट करून तुम्ही तळून खाऊ शकतात. तर गाईज तुम्ही बघू शकतात की छान मस्त असे कुरकुरीत आळूच्या वड्या झालेल्या आहेत. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक, शेअर करा आणि
मन जोगिया जोगिया एक तू ही जोग है मेरा, दिल हो।